चैत्रांगण रांगोळीतून भारतीय परंपरेचं दर्शन घडतं. या रांगोळीतील प्रत्येक चिन्ह, संकेत हे मानवाला विविध संदेश देतात. या माध्यमातून जीवनाचरण केल्यास निश्चितच संसार आणि आयुष्य सुखमय होईल. भारतीय संस्कृतीची परंपरा असलेल्या या माध्यमांचा आजच्या काळात स्वीकार करणं आणि हा वारसा पुढील पिढ्यांना देणं गरजेचं आहे, असं व्याख्यात्या कमलाताई हर्डीकर यांनी सांगितलं. भाजपा सांस्कृतिक विभागाच्या वतीनं भाजप कार्यालयात आयोजित केलेल्या वसंतोत्सव चैत्रांगण रांगोळी स्पर्धेच्या बक्षीस वितरण प्रसंगी त्या बोलत होत्या. भाजपा सांस्कृतिक विभागाच्या वतीनं आयोजित 2 दिवसीय वसंतोत्सव चैत्रांगण रांगोळी स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. सतीश आंबर्डेकर आणि व्यंकटेश बिदनूर यांनी या उपक्रमाच्या आयोजनाविषयी माहिती दिली, तर व्याख्यात्या कमलाताई हर्डीकर यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. भारतीय संस्कृती महान आहे. आपल्या पूर्वजांनी साध्या साध्या गोष्टीतून जीवनाचं तत्त्वज्ञान शिकवलं आहे. कलेच्या माध्यमातून उत्तम संस्कार होतात. पर्यावरणाचा समतोल राखून जगा असं सांगणारा चैत्र महिना आहे. या महिन्यात निसर्गाचं वैभव आणि समृद्धी दिसून येते. हे वैभव आणि समृद्धी घराघरात आणणं म्हणजेच चैत्रांगण होय. चैत्रांगणातील प्रत्येक चिन्ह मनुष्याला जीवनातील वाटचाल शिकवतं. जगा आणि जगू द्या हे तत्त्वज्ञान सांगतं. त्यामुळं चैत्रांगणाची आकृती आणि त्यामागची माहिती पुढील पिढ्यांपर्यंत जाणं गरजेचं असल्याचं कमलाताई हर्डीकर यांनी सांगितलं. दरम्यान मानसी गुळवणी, श्वेता कुलकर्णी, प्राची परांडेकर, स्पर्धा देसाई, मंजिरी देवण्णावर, सिद्धी रामदासी, नंदू बेलवलकर, सागर बगाडे यांचा हर्डीकर यांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. चित्रांगण स्पर्धेचे परीक्षक म्हणून वरदा बिदनूर, अनंत यादव यांनी काम पाहिलं. या स्पर्धेत रेखा कवठेकर, श्रद्धा हळदीकर, सुषमा अष्टेकर, रजनी भुरके, अमृता येलोरकर, सायली जोशी, वृषाली कदम, भाग्यश्री मिरजकर, ऋषिकेश धनवडे, रोहित खाडे, अंकिता कदम विजेते ठरले.